मिरज शहरातील कमानवेस येथे सराईत गुन्हेगाराचा निर्घृण खून करण्यात आला. कुणाल दिनकर वाली असं त्याचं नाव आहे, तर त्याचा भाऊ वंश दिनकर वाली हा गंभीर जखमी झाला. त्याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. याबाबत माहिती अशी की मिरजेत गेल्या काही दिवसापासून दोन गँगमध्ये राडा सुरू होता. यातून एकमेकांवर कोयत्याने हल्ला देखील करण्यात आला होता. कुणाल वाली आणि त्याचा भाऊ वंश वाली हे दोघे रविवारी रात्री कमानवेसमधून निघाले होते. यावेळी हल्लेखोर त्या ठिकाणी आला, त्याने दोघांना अडवलं. यावेळी दोघात वाद झाला. यातून संशयित हल्लेखोरानं कुणाल वाली आणि वंश वाली या दोघांच्यावर कोयत्याने हल्ला केला. यामध्ये कुणाल वाली जागीच ठार झाला, तर वंश वाली गंभीर जखमी झाला. वंश वाली याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. मिरज शहरात गेल्या काही दिवसापासून दोन कोयता गँगमध्ये टोळी युद्ध सुरू होतं. हाच वाद विकोपाला गेल्यानं कुणाल वाली याचा खून केला असल्याची चर्चा सुरू होती.